मित्रांनो नमस्कार. खूप दिवसापासून आपल्या चॅनलवर व्हिडिओ नव्हते, आता पुन्हा एकदा आपण सुरुवात करत आहोत, त्यामुळे तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. चालू घडामोडीपासून आपण सुरुवात करत आहोत. नुकतीच मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस ही स्पर्धा आपल्या भारतामध्येच पार पडली, त्यासंबंधीची माहिती आपण या ठिकाणी घेऊया. तर मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस ही जी स्पर्धा झाली त्या स्पर्धेची विजेती कोण असा प्रश्न आहे. या ठिकाणी फोटो देखील आहे त्या विजेतीचा. तर हॅसेट डेरेजे, माझा क्लासदा, ऑरेली जोआकिम आणि ओपल सुचाता. तर मिस वर्ल्ड या स्पर्धेची विजेती सौंदर्यवती कोण आहे? तर ओपल सुचाता ही आहे. ही कोणत्या देशाची आहे? तर थायलंडची सौंदर्यवती ही आहे. परंतु आता परीक्षेमध्ये केवळ एवढेच प्रश्न विचारले जात नाहीत, तर ही स्पर्धा कोठे भरली, त्याचबरोबर ही स्पर्धा कितवी स्पर्धा होती, त्यानंतर या स्पर्धेतील स्पर्धक, ज्युरी, त्याचबरोबर इतर माहिती या स्पर्धेविषयीची, म्हणजे बघ यापूर्वीच्या भारतीय विजेत्या कोण होत्या, तर या प्रकारची माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. तर ती आपण पाहूयात. तर या ठिकाणी ही जी आहे ती मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस ही स्पर्धा ही बहात्तरावी आवृत्ती होती या स्पर्धेची, म्हणजे बहात्तरावी स्पर्धा होती. म्हणजे ही जी मिस वर्ल्ड आत्ता झालेली आहे ती कितवी मिस वर्ल्ड आहे असं म्हणता येईल आपल्याला, तर बहात्तरावी. त्यानंतर ही स्पर्धा कुठे झाली? तर हैदराबाद. हैदराबाद काय आहे? तेलंगणाची राजधानी. तर हैदराबाद येथील हायटेक्स एक्झिबिशन सेंटरमध्ये ही स्पर्धा पार पडली. एकशे आठ स्पर्धक होते या स्पर्धेला उपस्थित किंवा सहभागी झालेल्या स्पर्धकांची संख्या किती होती? तर एकशे आठ होती. मिस थायलंड ओपल सुचाता ही या स्पर्धेची विजेती ठरली किंवा या किताबाची काय झाली, ती मानकरी ठरली. तिचं नाव काय आहे? ओपल सुचाता चुआंगश्री असं तिचं नाव आहे. या ठिकाणी स्पेलिंग देखील पाहून घ्या. थायलंडची ही पहिली महिला आहे, म्हणजे थायलंड या देशाची ही पहिली मिस वर्ल्ड आहे, पहिली मानकरी ठरली या देशातून मिस वर्ल्ड किताब पटकावणारी, हे देखील महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे हा प्रश्न तर आता इथून पुढे police भरती असो, vanrakshak असो किंवा इतर कोणत्याही परीक्षा असो, त्याला हमखास विचारला जाणार आहे. त्यानंतर ही स्पर्धा कुठे भरली आपण पाहिलं तर तेलंगणा हैदराबाद या ठिकाणी ही स्पर्धा झालेली आहे, म्हणजेच भारतात ही स्पर्धा झाली आपल्या. तर ही स्पर्धा आयोजित करण्याची भारताची कितवी वेळ होती हाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ही तिसरी वेळ होती. यापूर्वी कधी झाली होती? तर एकोणीसशे शहाण्णवमध्ये बेंगळूर कर्नाटक येथे झाली होती आणि त्यानंतर मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी दोन हजार चोवीसमध्ये झाली होती. म्हणजे एकोणीसशे शहाण्णवला को कुठे झाली होती? तर बेंगळूर कर्नाटक येथे झाली होती, म्हणजे कर्नाटक राज्यात. त्यानंतर महाराष्ट्र राज्यात झाली होती दोन हजार चोवीसमध्ये आणि त्यानंतर लगेच दोन हजार पंचवीसमध्ये कुठे झाली? तर तेलंगणामध्ये झाली. तर असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणत्या राज्यात ही स्पर्धा झालेली नाही. त्या त्यावेळेस महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि मग इतर गुजरात वगैरे, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश कोणतेही पर्याय दिले जाऊ शकतात. त्यावेळेस आपल्या लक्षात आलं पाहिजे की कर्नाटक, महाराष्ट्र आणि तेलंगणामध्येच भारतामध्ये ही स्पर्धा आत्तापर्यंत पार पडलेली आहे, म्हणजे तीन राज्यामध्ये पार पडलेली आहे. इसवी सन देखील विचारले तर एकोणीसशे शहाण्णव, त्यानंतर दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व कोणी केलं हाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर मिस इंडिया दोन हजार तेवीसची जी नंदिनी गुप्ता होती तिने केली. आणि ती कोणत्या राज्यातून येते? तर तर ती राजस्थानची आहे, हे देखील लक्षात ठेवा. म्हणजे दोन हजार तेवीसची जी मिस इंडिया होती दोन हजार तेवीसची नंदिनी गुप्ता, तिने प्रतिनिधित्व केलं या मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये भारताचं आणि पहिल्या आठ स्पर्धकामध्ये देखील ती येऊ शकली नाही यावेळेस, तर हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा मुद्दा जो आहे तो आहे की अंतिम फेरीच्या ज्युरीचं जे नेतृत्व कुणी केलेलं आहे? मिस वर्ल्ड ऑर्गनायझेशनच्या ज्या अध्यक्ष आहेत कोण? जुलिया मोर्ले. कोण आहेत? तर जुलिया मोर्ले या. तर त्यांनी या स्पर्धेतील अंतिम फेरीच्या ज्युरीचं नेतृत्व केलं होतं. आता अंतिम फेरीमध्ये काय काय झालं? तर एकूण चार स्पर्धक होते या फेरीमध्ये. मिस इ इथिओपिया हॅसेट डेरेजे जी होती, आपण पर्यायामध्ये पाहिलेली नावच आहेत ही. आता या ठिकाणी परीक्षेचा जो पॅटर्न बदलत आहे त्यामध्ये हे देखील विचारलेलं जाऊ शकतं की अंतिम फेरीमध्ये चार स्पर्धक होते, त्यापैकी कोण नव्हतं, असं पण काही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर मिस मार्टिनिक ही कॅरिबियनमधील एक फ्रेंच वसाहत आहे, तेथील ऑरेली जोआकिम आणि मिस पोलंड जी आहे ती माझा क्लासदा. त्याचबरोबर ती चौथी कोण होती? मिस थायलंड ओपल सुचाता. आणि मग ही ओपल सुचाता जी आहे तीच काय ठरलेली आहे? या स्पर्धेची विनर ठरलेली आहे, या किताबाची मानकरी ठरलेली आहे. मग आता त्याचबरोबर पहिली उपविजेती, दुसरी उपविजेती आणि तिसरी उपविजेती, म्हणजे ज्याला आपण रनरअप म्हणतो, first runner up, second runner up. तर पहिली कोण आहे? मिस इ इथिओपिया हॅरेट हॅसेट डेरेजे. द्वितीय कोण आहे? तर पोलंडची माझा क्लासदा आणि तिसरी उपविजेती आहे ऑरेली जोआकिम. हे या सर्व गोष्टी आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने माहीत असणं गरजेचं आहे. ही मिस वर्ल्ड स्पर्धा भारतात झाली, तेलंगणा हैदराबाद येथे झाली. बहात्तरावी स्पर्धा होती, एकशे आठ स्पर्धकांनी त्यामध्ये भाग घेतला होता आणि ओपल सुजाता ही जी थायलंडची सुंदरी होती तर ती या स्पर्धेची मानकरी ठेर ठरली. थायलंडची ही पहिलीच विजेती आहे आणि एकूण बहात्तरावी सुंदरी ती आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा मुद्दा पाहूया. पहिली मिस वर्ल्ड सौंदर्य स्पर्धा एकोणीसशे एक्कावन्नमध्ये युनायटेड किंगडममध्ये म्हणजेच ब्रिटनमध्ये आयोजित करण्यात आली होती. या ठिकाणी स्वीडनच्या केस्ट्रिन मार्गारेथा हाकोन्स ही जी होती ती विजेती ठरली होती. म्हणजे मिस वर्ल्डची पहिली विजेती कोणत्या देशाची होती? तर स्वीडनची होती आणि तिचं नाव काय होतं? केस्टिन मार्गारेता हाकोन्स ही तिचं नाव होतं. आता मिस वर्ल्ड किताब जिंकणाऱ्या भारतीय महिला हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. आत्तापर्यंत सहा भारतीय सौंदर्यवतींना हा किताब मिळालेला आहे. यामध्ये एकोणीसशे सहासष्टमध्ये रीता फारिया हिला मिळाला. एकोणीसशे एकावन्न नंतर एकोणीसशे सहासष्टमध्ये जी स्पर्धा झाली तिच्यामध्ये प्रथमच भारताच्या रीता फारिया हिला हा किताब मिळाला. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये ऐश्वर्या राय, सत्त्याण्णवमध्ये डायना हेडन, त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये युक्ता मुखी, दोन हजारमध्ये प्रियंका चोप्रा आणि मानुषी चिल्लर दोन हजार सतरामध्ये. यंदा जी भारतीय प्रतिनिधी होती या स्पर्धेची तिला मात्र या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नंदिनी गुप्ता हिने प्रतिनिधित्व केलं होतं यावर्षी भारताचं, मात्र तिला पहिल्या आठमध्ये देखील स्थान मिळवता आलं नव्हतं, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे ही यादी देखील तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे अशा वेळेस.
आज जो आपण मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीसचा अभ्यास केला त्याची पी डी एफ तुम्हाला vinayakghayalstudy या ॲपवरती फ्रीमध्ये उपलब्ध आहे, तेथून तुम्ही ती पाहू शकता आणि अभ्यास करू शकता. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि काही सूचना असल्यास कॉमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.